येत्या काही महिन्यात maharashtraच्या राजकारणात महत्त्वाचे बदल घडविणारी एक मोठी घोषणा अपेक्षित आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची. या निवडणुकीसाठीची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रारूप प्रभाग रचनेला मंजुरी दिली आहे. यामुळे अमरावती जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. एकंदरीत जिल्ह्याची लोकसंख्या, आरक्षणाची स्थिती आणि मतदारांची संख्या विचारात घेऊन ही प्रारूप रचना तयार करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा ऑगस्टला अंतिम प्रभाग रचना प्रकाशित केल्या जाणार असल्याची माहिती स्पष्ट केली आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रारूप रचना प्रस्तावाला मंजुरी. एकोणसाठ जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये गण व एकशे अठरा समितीचे मतदार गण असून या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील लोकसंख्या अठरा लाख चार हजार पाचशे चौदा आहे. यामध्ये अनुसूचित जातीमध्ये तीन लाख अडोतीस हजार नऊशे चार तर अनुसूचित जाती जमातीमध्ये तीन लाख साठ हजार तीनशे नव्वद नागरिकांचा समावेश आहे. सर्व तहसील कार्यालयात बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट घेण्यात आले असून धारणी तहसीलमध्ये दोनशे एकोणीस कंट्रोल युनिट, दोनशे वीस बॅलेट युनिट, चिखलदरा तहसीलमध्ये चौतीस कंट्रोल युनिट, अंजनगाव सुर्जी तहसीलमध्ये एकशे तेरा कंट्रोल युनिट व एकशे तेरा बॅलेट युनिट, अचलपूर तहसीलमध्ये दोनशे बत्तीस कंट्रोल युनिट व दोनशे वीस बॅलेट युनिट, मुळशी तहसीलमध्ये अठ्ठ्याऐंशी कंट्रोल युनिट व अडोतीस बॅलेट युनिट, रोड तहसीलमध्ये एकशे पंचवीस कंट्रोल युनिट व सत्तावन्न बॅलेट युनिट, तहसीलमध्ये एकशे वीस कंट्रोल युनिट तर एकशे वीस बॅलेट युनिट, अमरावती तहसीलमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर कंट्रोल युनिट व एकशे अठ्ठ्याहत्तर बॅलेट युनिट, भातकुली तहसीलमध्ये एकशे सदोतीस कंट्रोल युनिट व एकशे सदोतीस बॅलेट युनिट, दर्यापूर तहसीलमध्ये एकशे त्रेसष्ट कंट्रोल युनिट व एकशे त्रेसष्ट बॅलेट युनिट, नांदगाव खंडेश्वर तहसीलमध्ये एकशे सत्तर कंट्रोल युनिट व एकशे सत्तर बॅलेट युनिट, चांदूर रेल्वे तहसीलमध्ये चौतीस कंट्रोल युनिट व चौतीस बॅलेट युनिट, धामणगाव रेल्वे तहसीलमध्ये एकशे तेरा कंट्रोल युनिट तर एकशे तेरा बॅलेट युनिट. जिल्ह्यामध्ये चौदा तहसीलमध्ये एकूण एक हजार नऊशे बासष्ट कंट्रोल युनिट आणि एक हजार आठशे पंधरा बॅलेट युनिट देण्यात आले आहेत.
तर अशा प्रकारे अमरावती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीला आता अधिकृतपणे वेग आला आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी प्रारूप प्रभाग रचनेला मंजुरी दिल्याने एकोणसाठ जिल्हा परिषद आणि एकशे अठरा पंचायत समिती गणांची निर्मिती झाली आहे. अठरा ऑगस्टला अंतिम प्रभाग रचना प्रकाशित झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या पुढील निर्देशनानुसार निवडणुकीसाठीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे.